Ahilyanagar शहरामध्ये संपन्न झालेल्या maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेत वादग्रस्त निर्णय देणारा तो पंच दोषी ठरलाय. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच नितीश काबलिये यांना तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आलंय. तर maharashtra राज्य कुस्तीगीर संघानं ही कारवाई केली आहे. अहिल्यानगरमध्ये झालेल्या सदुसष्टाव्या maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेत एका सामन्यात नितीश काबलिये यांनी वादग्रस्त निर्णय घेतला होता. या निर्णयाबाबत एक समिती स्थापन करून चौकशी करण्यात आली होती. या चौकशीत काबलिये यांना दोषी ठरवण्यात आलंय. त्यामुळे त्यांना आता तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आलंय. याबाबत maharashtra राज्य कुस्तीगीर संघानं नितीश काबलिये यांना पत्र पाठवलंय. पत्रात म्हटलंय, एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगरच्या वाडिया पार्क येथे सदुसष्टावी वरिष्ठ राज्य अजिंक्यपद maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. या कुस्ती स्पर्धेमध्ये गादी विभागातील maharashtra केसरी वजन गटातील अंतिम फेरीमध्ये पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि पैलवान शिवराज राक्षे यांच्या कुस्तीत आपण गादीवर मुख्य पंच म्हणून काम करीत होता. कुस्ती दरम्यान आपण दिलेल्या चितपटीच्या निकालावरून प्रचंड गोंधळ झाला. पैलवान शिवराज राक्षे यांना तुम्ही दिलेल्या निर्णयावर याने तुम्ही दिलेल्या निर्णयावर नाराज होऊन पंचांना मारहाण केली. पंचांना झालेल्या मारहाणीबाबत maharashtra राज्य कुस्तीगीर संघाकडून पैलवान शिवराज राक्षेवर शिस्तभंगाची कारवाई करत तीन वर्षाची स्पर्धा सहभाग बंदी घालण्यात आली आहे. आपण दिलेल्या चितपटीच्या निर्णयावरून महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रात प्रचंड संभ्रमाचं वातावरण तयार झालंय आणि उलटसुलट चर्चाही होऊ लागल्यात. या सर्व बाबींचे अवलोकन करून maharashtra राज्य कुस्तीगीर संघानं कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित कुस्तीच्या निर्णयाबाबत एक चौकशी समिती स्थापन केली होती. या समितीचे प्रमुख विलास कथुरे यांनी चौकशी समितीचा अहवाल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी maharashtra राज्य कुस्तीगीर संघास सादर केला. संबंधित अहवालात आपणास दोषी धरण्यात आल्याने आपल्यावर maharashtra राज्य कुस्तीगीर संघाकडून तीन वर्षासाठी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा सहभागास बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच याबाबत आपल्याला आपलं मत मांडायचं असेल तर पुढील सात दिवसात maharashtra राज्य कुस्तीगीर संघास लेखी स्वरूपात आपलं मत मांडावं असं संघाचे सरचिटणीस योगेश दोडके यांनी या पत्रात म्हटलंय. Bureau report, news today twenty four.